आज महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची सांगता होणार आहे. आज इंदापूर विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या प्रचाराची सांगता सभा घेण्यासाठी केंद्रीय माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब व सुप्रिया खासदार सुप्रियाताई सुळे येणार आहेत. आ- आज कशा पद्धतीने आढावा घेतला यासाठी बोलण्यासाठी अंकिता पाटील ठाकरे आपल्या बरोबर आहेत. ताई, काय सांगा?
नमस्कार. काही नाही, आज अ, इंदापूर तालुक्याच्या विधानसभेच्या सांगता सभेसाठी आज देशाचे नेते माननीय प- शरदचंद्रजी पवार साहेब आणि बारामती लोकसभेच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे ह्या आज इंदापूरच्या सांगता सभेसाठी येणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेनेच हातामध्ये घेतलेली आहे आणि जनतेनेच ठरवलंय की आता कुठेतरी ह्या भ्रष्टाचारचारी जे निष्क्रिय लोकप्रतिनिधी आहेत, ज्या ज्यांनी शेतकऱ्यांवरती अन्याय केला, ज्यांनी महिलांवर अन्याय केलाय, त्यांना चोख उत्तर द्यायचं हे जनतेनेच वीस तारखेला ठरवलेलं आहे.
ताई, संपूर्ण प्रचाराची अ, धुरा तुम्ही सांभाळली. अ, अनेक ठिकाणी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून तुम्ही गावोगावी पोहोचला. कसा होता रिस्पॉन्स आणि काय सांगाल याबद्दल?
नाही, खऱ्या अर्थाने आता प्रचाराची धुरा हे प्रत्येक जण आपापल्या परीने प्रचार करत आहे, काम करत आहे, लोक जनतेपर्यंत पोचत आहे. मी जसा भाऊंचा पक्षप्रवेश झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून जनसंवाद यात्रा आम्ही काढली. तालुक्यातील आम्ही एकशे पस्तीस पेक्षा जास्त गावांमध्ये गेलेलो आहे. तेवढीच सभा प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये आम्ही घेतल्या आणि प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला ग्राउंड लेवलमधून, जे ते शेतकरी बांधव असतील, युवक असतील, महिला असतील किंवा आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, सगळ्यांकडूनच एक चांगला असा प्रतिसाद आम्हाला मिळाला.
ताई, अ, मध्यंतरी अनेक लोक आपल्याला ज्यांनी पदं भोगली ते सोडून गेले, घरातही फूट पडली. अ, त्यानंतर पण अ, कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला, ह्याकडे कसं पाहता?
कसं झालं, ज्या पुढाऱ्यांना मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये भाऊंनी एवढी मोठी मोठी पदं दिली, एवढ्या मोठ्या मोठ्या संस्थाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली, हे ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कुठलंही कारण न सांगता, कुठलंही कारण न देता हे रातोरात हे विरोधात गेलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने ही गोष्ट मनाला वेदना देणारीच होती. आणि जे विरोधक आहेत त्या विरोधकांनी तर आमच्या घरात सुद्धा फूट पाडण्याचं काम केलं. पण एवढं झाल्यानंतर आम्ही आता कुठे मनाला अक्षरशः वेदना भरपूर झाल्या, पण कुठे आम्ही खचलो नाही, कारण आमचे जे सगळे सामान्य जनता असेल, कार्यकर्ते असतील, सगळे वर्ग एकत्र आले आणि ते म्हटले, भाऊ आम्ही सामान्य जनता तुमच्या पाठीशी आहोत, पुढारी जरी गेले तरी आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
ताई, शेवटचा प्रश्न, आता समोर अ, दत्तात्रय भरणे आणि प्रवीण माने यांचं आव्हान आहे, कसं पाहता दोघांना?
खऱ्या अर्थाने हे दोघं एकच आहेत, हे दोघं एकाच पक्षामध्ये होते आणि नंतर त्यांनी कुठेतरी काहीतरी षडयंत्र रचून हे वेगवेगळ्या आता ह्याच्यामध्ये लढता मताचं विभाजन करण्याच्या दृष्टिकोनातून, पण खऱ्या अर्थाने मला असं वाटते की जनता खूप हुशार आहे, जनतेला सुद्धा हे सगळं षडयंत्र माहिती आहे, त्यामुळे जनता ह्यांना येणाऱ्या वीस तारखेला चोख उत्तर देईल असं मला वाटतं.
मताचं विभाजन होणार.